नमस्कार, आपलं रावेर मीडियात आपलं हार्दिक स्वागत. लोकसभा निवडणुकीचा धुराळा आता खाली बसला आहे, मात्र विधानसभा निवडणुकांची चाहूल लागल्याने आता त्याचीही चर्चा आता सुरू झाली आहे. आज आपण रावेर विधानसभा मतदारसंघात कोणाकोणात लढत होऊ शकेल या प्रश्नावर चर्चा करणार आहोत. रावेर हा विधानसभा मतदारसंघ मध्य प्रदेशच्या हद्दीला लागून असलेला महाराष्ट्रातला एक महत्त्वाचा मतदारसंघ आहे. फार पूर्वीपासून या मतदारसंघावर काँग्रेसचं वर्चस्व होतं. विधानसभेचे माजी अध्यक्ष आणि ज्येष्ठ नेते मधुकरराव चौधरी यांनी दीर्घकाळ या मतदारसंघाचं नेतृत्व केलं. त्यानंतरच्या काळात कधी भारतीय जनता पक्षाकडे तर कधी काँग्रेसकडे असा या मतदारसंघाची वाटचाल राहिलेली आहे. 2024च्या ऑक्टोबर महिन्यात होणाऱ्या संभाव्य निवडणुकीत कोण उमेदवार असू शकेल आणि कोणाच्या गळ्यात जय पराजयाची माळ पडेल हा उत्सुकतेचा विषय असणार आहे. नुकतीच लोकसभा निवडणुकी पार पडली आहे, त्यामुळे त्याच्याही चर्चा आणि त्याचा प्रभाव परिणाम हा विधानसभा निवडणुकीवर नक्की दिसणार आहे. रावेर विधानसभा मतदारसंघात रावेर तालुक्यातील आणि सोबतच शेजारच्या यावल तालुक्यातील पण काही गावं येतात, असा दोन तालुक्यांचा मिळून हा मतदारसंघ बनला आहे. या मतदारसंघाचं वैशिष्ट्य हे की दोन वेळा लागोपाठ आमदार होणं किंवा दोन वेळा निवडून येणं या मतदारसंघातून ज्येष्ठ नेते मधुकरराव चौधरी वगळता अन्य कुणालाही जमलेलं नाही. या मतदारसंघात लेवा पाटीदार, मराठा, त्याचबरोबर मुस्लिम, अनुसूचित जाती जमाती आणि सर्वसाधारण 12 बलुतेदार असे समाज या मतदारसंघामध्ये विभागलेला आहे. ऑक्टोबर 2024मध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीची चर्चा सुरू करण्यापूर्वी आपण 2019मध्ये जी विधानसभा निवडणूक झाली त्यात काय चित्र होतं याची आपण माहिती घेऊया. या निवडणुकीत एकूण 3 लाख सुमारे मतदार होते. काँग्रेसचे शिरीष मधुकरराव चौधरी यांनी त्या निवडणुकीत 77,941 इतकी मते मिळवली. भारतीय जनता पक्षाचे हरिभाऊ माधव जावळे यांना 62,332 इतकी मतं मिळाली होती. अपक्ष असलेले उमेदवार अनिल चौधरी यांनी 44,841 इतकी मतं मिळवली. तर वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार हाजी सय्यद मुश्ताक कमरुद्दीन यांनी 6,707 इतकी मतं मिळवली. या निवडणुकीमध्ये काँग्रेसचे शिरीष चौधरी यांचा 15,000पेक्षा जास्त मतांनी विजय झाला.
त्याचबरोबर नुकत्याच संपलेल्या लोकसभा निवडणुकीत काय परिस्थिती होती याची पण आपण माहिती घेऊया थोडक्यात. या निवडणुकीत रावेर विधानसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार, ज्यानंतर आता खासदारही झालेले आहेत आपल्या, रक्षा खडसे यांना 1,07,427 इतकी मतं मिळाली आहेत. तर महाविकास आघाडीचेच म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार श्रीराम दयाराम पाटील यांना 71,696 इतकी मतं रावेर विधानसभा मतदारसंघात मिळाली आहेत. याचाच अर्थ रावेर विधानसभा मतदारसंघात भारतीय जनता पक्षाला आणि पर्यायानं रक्षा खडसे यांना 35,731 इतकी जास्त मतं मिळाली आहेत. याचा अर्थ तेवढं मताधिक्य भारतीय जनता पक्षाकडे लोकसभा निवडणुकीमध्ये होतं. पण इथे एक गोष्ट स्पष्ट केली पाहिजे, ती म्हणजे मागच्या दोन्ही लोकसभा निवडणुकीचा जर विचार केला 2014 आणि 2019मध्ये झालेल्या, तर दोन्ही वेळेस भारतीय जनता पक्षाला या रावेर विधानसभा मतदारसंघातून 55-56% मतं मिळाली, खरं आहे. परंतु त्यातल्या एका निवडणुकीमध्ये म्हणजे 2014मध्ये भारतीय जनता पक्षाचे हरिभाऊ जावळे विजयी झाले होते. तर त्यानंतर झालेल्या निवडणुकीमध्ये काँग्रेसचे शिरीष चौधरी हे विजयी झाले होते. याचा अर्थ लोकसभा निवडणुकीमध्ये मिळालेलं भारतीय जनता पक्षाला मताधिक्य जे मिळालं होतं ते 2019च्या निवडणुकीमध्ये पक्षाला टिकवता आलं नाही. काँग्रेसचा उमेदवार या ठिकाणी विजयी झाला. म्हणजे मतदारांच्या मनामध्ये असलेला चलबिचल किंवा बदल हा दोन्ही निवडणुकीमध्ये सारखा नसतो, त्यात बदल होत असतो. हे चित्र या ठिकाणी यापूर्वी दिसून आलेलं आहे. ही झाली मागील निवडणुकीची पार्श्वभूमी. 2024च्या ऑक्टोबर महिन्यात जी निवडणूक अपेक्षित आहे त्यात या मतदारसंघामध्ये congress आणि भारतीय जनता पक्ष यांच्यातच मुख्य लढत होईल असं आज तरी चित्र आहे. काँग्रेसचा उमेदवार जो कोणी असेल त्याला अर्थातच महाविकास आघाडीचा पाठिंबा असेल असं आज तरी वाटतंय. म्हणजेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार गट यांचा पाठिंबा हा काँग्रेसच्या उमेदवाराला असेल. हा मतदारसंघ नक्कीच काँग्रेसला सुटेल, कारण विद्यमान आमदार शिरीष चौधरी हे काँग्रेसचे आहेत. त्यामुळे उद्धव बाळासाहेब ठाकरे किंवा यांचा गट किंवा शरद पवारांचा राष्ट्रवादी congress इथून उमेदवार देणार नाही. ही जागा काँग्रेसला सुटेल जर ते एकत्र लढले तर. हा आजच्या स्थितीला नक्की निर्णय दिसतोय. हीच परिस्थिती भारतीय जनता पक्षाची आहे. या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा उमेदवार हा आलटून पालटून कधी ना कधी आमदार राहिलेला आहे. त्यामुळे जी महायुती आहे भारतीय जनता पक्षाची, त्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांचा गट शिवसेनेचा आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा अजित पवारांचा गट या ठिकाणी उमेदवार देणार नाही. महायुती जर एकत्र लढली तर भारतीय जनता पक्षाचाच उमेदवार या ठिकाणी असेल आणि खरी मुख्य लढत या दोन पक्षामध्ये होईल असं वाटतं. तरीसुद्धा मागील निवडणुकीमध्ये अपक्ष उमेदवार अनिल चौधरी यांनी 44,000पेक्षा जास्त मतं घेतली होती. त्यामुळे यंदा तेही निवडणूक लढवतील अशी चिन्ह आहेत.
ते काय किती ताकदीने या निवडणुकीमध्ये उतरतात आणि ते किती मतं घेतात यावरही निवडणुकीचं एकूण भवितव्य हे अवलंबून असणार आहे. आणखी एक मुद्द्याचा या ठिकाणी विचार केला पाहिजे, तो म्हणजे महाविकास आघाडी जर एकत्र लढली तर congress लढेल, परंतु हे पक्ष जर वेगवेगळे लढले तर आणखी कोण कोण या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरेल हे आज तरी सांगणं कठीण आहे. महायुतीच्या बाजूला पण आपल्याला हेच सांगता येईल. अर्थात एकनाथराव शिंदे शिवसेना गटाचं फार काही प्राबल्य या मतदारसंघात नाही, परंतु अजित पवारांचा जो राष्ट्रवादी congress पक्ष आहे त्याचे उमेदवार म्हणून जर वेगळं लढलं महायुतीमधून राष्ट्रवादी अजित पवारांचा पक्ष, तर रावेर बाजार समितीचे जे सभापती आहेत सचिन पाटील ते या ठिकाणी निवडणूक लढवू शकतात अशी शक्यता या ठिकाणी व्यक्त होते आहे. सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात वेगवेगळे बदल होत आहेत हे आपण बघतो. अचानक कोणत्या वेळेस काय राजकारणाला कलाटणी मिळेल हे महाराष्ट्रात तरी सांगता येत नाही. याच आठवड्यामध्ये राष्ट्रवादी congress अजित पवार गट, नंतर बच्चू कडूंचा प्रहार जनशक्ती पक्ष आणि MIM हे सगळे एकत्र येऊन आणि बहुजन समाज पक्ष डॉक्टर आंबेडकरांचा हे सगळे एकत्र येऊन एक नवीन आघाडी, तिसरी आघाडी तयार करण्याचा प्रयत्न करत आहेत अशी माहिती येते आहे. जर असं झालं तर कोण असेल यांचा उमेदवार एकत्र हे पाहणं पण तितकंच रंजक ठरणार आहे. आता आपण विविध पक्षांचे उमेदवार संभाव्य कोण असू शकतील याची आपण चर्चा करूया. सगळ्यात पहिल्यांदा सुरुवातीला congress. काँग्रेसचे उमेदवार म्हणून आज तरी आमदार शिरीष चौधरी यांचे सुपुत्र, NSUIचे प्रदेश सरचिटणीस आणि युवा नेते धनंजय चौधरी यांचं नाव घेतलं जात आहे. नुकत्याच खिरोदा येथे झालेल्या एका मोठ्या कार्यक्रमात काँग्रेसच्या नेत्यांनी त्यांच्या नावाला अनुमती पण दर्शवली आहे. अर्थात त्याचबरोबर रावेरचे माजी नगराध्यक्ष दारा मोहम्मद जफर मोहम्मद यांनीही काँग्रेसकडून ही निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केलेली आहे. दारा मोहम्मद हे जळगाव जिल्हा काँग्रेसच्या एका माजी अध्यक्षांबरोबर मुंबईला जाऊन congress पक्षश्रेष्ठींची भेटही घेऊन आले आहेत अशीही विश्वसनीय सूत्रांनी माहिती दिलेली आहे. हे माजी जिल्हाध्यक्ष काँग्रेसचे सर्वच पक्षांच्या नेत्यांशी चांगले संबंध ठेवून असलेले असल्यामुळे काय अचानक कलाटणी मिळू शकते आणि काँग्रेसचं तिकीट कोणाला मिळेल याबद्दल पण आता उत्सुकता निर्माण झाली आहे. काँग्रेसनंतर भारतीय जनता पक्षाच्या वतीनं कोणाच्या नावाची चर्चा आहे हे आपण बघूया. यात सगळ्यात पहिलं नाव आहे ते भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष अमोल जावळे यांचं. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत त्यांना तिकीट मिळण्याची शक्यता होती, पक्षाने त्यांना तिकीट दिलं नाही, मात्र तरीही त्यांनी पक्षनिष्ठेने काम केलेलं आहे. त्यांचा संपर्क या अलीकडच्या काळात वाढलेला दिसतोय मतदारसंघात, त्यामुळे पहिल्यांदा पक्ष कार्यकर्त्यांमध्ये त्यांच्या नावाची सर्वाधिक चर्चा आहे.
यानंतर दुसरं नाव जे येत आहे ते फैजपूरचे माजी नगराध्यक्ष पांडुरंग सराफ यांचं. पांडुरंग सराफ हे तिथले माजी नगराध्यक्ष आहेत फैजपूरचे. त्याचबरोबर फैजपूर, यावल या सगळ्या परिसरामध्ये शिक्षण आणि सहकार क्षेत्रामध्ये अतिशय उल्लेखनीय अशा प्रकारचे त्यांचं नाव आहे, काम आहे. तिसरं नाव येत आहे ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे आणि भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते डॉक्टर कुंदन फेगडे यांचं. त्यांनीही आपला संपर्क अलीकडच्या काळात बऱ्यापैकी वाढवलेला आहे आणि तेही तिकिटाच्या शर्यतीमध्ये आहेत. गोदावरी फाउंडेशनच्या संचालिका आणि सामाजिक कार्यकर्त्या डॉक्टर केतकी पाटील यांच्याही नावाची चर्चा मतदारसंघामध्ये आणि भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये हलक्या आवाजात सुरू आहे. अर्थात त्या निवडणूक लढतील की नाही लढतील हा निर्णय त्या स्वतः घेतील, मात्र त्यांच्या नावाची चर्चा कार्यकर्त्यांमध्ये सुरू आहे. भारतीय जनता पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष प्रल्हाद पाटील हे मोरगावचे रहिवासी आहेत. त्यांच्या पण नावाची चर्चा इच्छुक म्हणून भारतीय जनता पक्षामध्ये सुरू आहे. मधुकर सहकारी साखर कारखान्याचे माजी अध्यक्ष शरद महाजन यांचीही ही विधानसभा निवडणूक लढवण्याची इच्छा लपलेली नाही आहे. त्यांनी आपल्या पद्धतीनं आपली मोर्चे बांधणी या निवडणुकीसाठी सुरू केलेली आहे. भारतीय जनता पक्षाचा आणि सगळ्याच राजकीय पक्षांचा एकूण इतिहास असा आहे की ऐन वेळेला कोणाला तिकीट मिळेल या इच्छुक नावांपैकी एखाद्याची संधी मिळू शकेल किंवा आणखी ऐन वेळेला एखादं नाव ऐन वेळा पुढे येऊ शकेल, हीही शक्यता या निवडणुकीत नाकारता येत नाही. याशिवाय प्रहार जनशक्ती पक्षातर्फे अनिल चौधरी हे निवडणुकीच्या रिंगणात असण्याची शक्यता आहे. याबरोबरच अन्य वंचित बहुजन आघाडी असेल किंवा डॉक्टर प्रकाश आंबेडकरांचा पक्ष असेल, MIM असेल, हे सगळे पक्ष आपले आपले उमेदवार स्वतंत्ररित्या किंवा एकत्रितरित्या या निवडणुकीमध्ये उतरवण्याची शक्यता आहे. काय असेल चित्र हळूहळू लवकर ते स्पष्ट होईल. सध्या जुलै महिना सुरू झाला आहे आताशी. या महिना अखेरपर्यंत किंवा ऑगस्ट महिन्यापर्यंत उमेदवारीचं चित्र आपल्या मतदारसंघातलं स्पष्ट झालेलं असेल. मात्र तोपर्यंत हे सर्वच इच्छुक उमेदवार आपापल्या परीनं मतदारसंघात मतदारांशी संपर्क साधण्यामध्ये गर्क आहेत. कोणाला उमेदवारी मिळेल कोणत्या पक्षातर्फे हे लवकरच आपल्याला कळत राहील. आपणही आपला रावेरच्या माध्यमातून या विधानसभा निवडणुकीतले सविस्तर वस्तुनिष्ठ माहिती आपल्यापर्यंत पोहोचवत राहू. आपल्या काही सूचना असल्या तर त्याचं आपलं नक्कीच हार्दिक स्वागत आहे. आपलं रावेर हे चॅनल आपण सबस्क्राईब केलं असेल तर त्याबद्दल मनापासून धन्यवाद. केलं नसेल तर लोकसभा निवडणुकीप्रमाणेच या विधानसभा निवडणुकीच्याही अतिशय वस्तुनिष्ठ आणि तातडीच्या बातम्या देण्यासाठी नक्कीच आमचं चॅनेल लाईक आणि सबस्क्राईब करा. नमस्कार, धन्यवाद.